माननीय मुख्यमंत्री महोदय उपस्थितांना संबोधित करतील.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व निमंत्रित महानुभाव आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपणा सर्वांना आणि जगभरातील भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपला प्रजासत्ताक आणि आपली लोकशाही ही चिरायू हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की 26 जानेवारी 1950 रोजी आपण भारताचं संविधान हे अंगीकारून ते अधिनियमित केलं आणि त्यातून एक लोकशाही प्रधान अशा प्रकारचा प्रजासत्ताक आपण निर्मित केला. भारताचं संविधान तयार करताना संविधान समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष आणि संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संविधान समितीच्या सर्व सदस्यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की जगातलं सर्वोत्तम संविधान हे त्यांनी आपल्या भारताला दिलं. आज या प्रसंगी भारतीय स्वातंत्र्याकरता देखील ज्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी बलिदान दिलं, ज्यांनी हाल अपेष्टा सोसल्या, त्या सर्व स्वातंत्र्य संग्राम सेनानींची देखील आठवण काढत त्यांच्याही चरणी मी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की आज आपला देश अतिशय वेगाने प्रगती करतोय.
जगातल्या तिसऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थेकडे आपली वाटचाल सुरू आहे. देशाचे माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या नेतृत्वात एक जगातील महत्त्वाचा देश, महत्त्वाची अर्थव्यवस्था म्हणून आज भारताकडे पाहिलं जातं आणि हे सगळं आपण या ठिकाणी करू शकलो याचं एकमेव कारण आपल्या भारताची लोकशाही आणि भारताचं संविधान आहे. आपल्या भारताचं संविधान तयार करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राचीन भारतीय मूल्य याचा समावेश या संविधानात केला. लोकशाहीचं मूल्य हे खऱ्या अर्थानं प्राचीन भारतामध्ये आपल्याला कितीतरी आधी पाहायला मिळतं आणि अगदी वैशाली अनुभव मंटपमपर्यंत एक मोठी वाटचाल ही लोकशाही तत्वांची भारतीय जीवन व्यवस्थेत आणि जीवन पद्धतीत आपल्याला पाहायला मिळते, जी मॅग्ना कार्टाच्या कितीतरी आधी या भारताने अंगीकारली होती. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व, भारतीय तत्व ही या संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. भगवान गौतम बुद्धांनी जी बंधुता सांगितली त्या बंधुतेचा आविष्कार आपल्याला या संविधानामध्ये पाहायला मिळतो आणि म्हणून जगभरातल्या संविधानांचा अभ्यास केल्यानंतर भारतीय तत्वांवर आधारित आणि जगातील उत्तम अशा प्रकारच्या व्यवस्थांचा समावेश करत एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं संविधान हे आपल्या भारताला देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या संविधान समितीने केलं. आज याच संविधानाच्या अंतर्गत काम करत असताना आपला महाराष्ट्र जी संतांची भूमी आहे, जी वीरांची भूमी आहे, छत्रपती शिवरायांनी ज्या भूमीला स्वाभिमान शिकवला त्या भूमीमध्ये आज आपण पाहतोय की देशाच्या विकासाचं इंजिन म्हणून आपला महाराष्ट्र अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि नुकतंच दावोस येथे जी काही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम झाला त्या ठिकाणी महाराष्ट्राने 30 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक त्याचे करार संपन्न केले आणि महाराष्ट्र थांबणार नाही, तो पुढेच जात राहील अशा पद्धतीनं महाराष्ट्राची वाटचाल अधोरेखित केली. या गुंतवणुकीचा सगळ्यात महत्त्वाचा जर काही परिणाम असेल तर महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये आज गुंतवणूक येते. विदर्भ असो, मराठवाडा असो, उत्तर महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबईसह कोकण असो, सर्व भाग हे महाराष्ट्राच्या विकास गंगेचे भाग होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात सर्व भागांमध्ये रोजगार निर्मितीचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. महाराष्ट्रामधला आमचा शेतकरी सुखावला पाहिजे या दृष्टीनं देखील महाराष्ट्र सरकारने सातत्याने भूमिका घेतली आणि ज्या ज्यावेळी शेतकरी अडचणीत आला त्या त्यावेळी शेतकऱ्यांना भरघोस मदत करण्याचं काम देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालं. आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये दुष्काळमुक्त महाराष्ट्राकडे वाटचाल करत नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोचवून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न हा आपल्या शासनाच्या माध्यमातून केला जाणार आहे. पायाभूत सुविधांच्या बाबतीत महाराष्ट्र नवनवीन विक्रम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईतलं MMR रिजनमधलं इन्फ्रास्ट्रक्चर असो की समृद्धी महामार्ग किंवा होऊ घातलेला शक्तिपीठ महामार्ग असो, प्रत्येक पायाभूत सुविधेचा प्रकल्प हा नवीन विक्रम स्थापित करणारा अशा प्रकारचा प्रकल्प आहे. एकीकडे पायाभूत सेवा सुविधांसोबतच समाजातले जे वंचित घटक आहेत, अनुसूचित जातीचे, अनुसूचित जमातीचे, यांच्याकरता देखील विशेष योजना तयार करून विकासाच्या मुख्य धारेमध्ये त्यांना आणण्याचं काम हे शासनाच्या वतीनं सातत्याने सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 30 लाख घरं बांधकाम सुरू आहे आणि हा देखील एक नवीन विक्रम या ठिकाणी आपण प्रस्थापित केला आहे. यासोबत शेतकऱ्यांकरता सौर कृषी वाहिनी आणि सौर ऊर्जेवर चालणारे पंप यामध्येही देशामध्ये महाराष्ट्राने पहिला क्रमांक घेतला आहे आणि त्यामध्ये जागतिक विक्रम देखील महाराष्ट्राने तयार केला आहे. एकूणच लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांकरता मोफत विजेची योजना असेल, विविध योजनांच्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाचा विकास करण्याचा प्रयत्न हा शासनाच्या माध्यमातून चाललाय आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये महाराष्ट्र भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून या ठिकाणी कार्य करेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र गतिशील राहील आणि भारताच्या संविधानाने ज्या प्रकारची व्यवस्था आम्हाला दिलेली आहे त्यामुळे महाराष्ट्र प्रगतीकडे सातत्याने झेपावत राहील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.